नमस्कार, Godai Kitchen Recipeमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर सगळ्यात आधी महाशिवरात्री आणि जागतिक महिला दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर महाशिवरात्री आणि एकादशी असे हे दोन उपवास असे आहेत की दुसऱ्या दिवशी आपल्याला ते सोडायचे असतात. मग रात्रीच्या वेळेला काय खायचं हा मोठा प्रश्न पडतो, कारण साबुदाणा आपल्याला थोडासा पचायला जड असतो, तो पचत नाही आणि त्यामुळे दिवसभर दोन वेळेला खाल्ल्यामुळे आपल्याला नकोसं वाटतं. अशा वेळेला हलकं फुलकं काहीतरी खायला पाहिजे, म्हणून आपण आज आंबोळी कशी करायची उपवासाची ते बघतोय. तर मस्त अशी आंबोळी होते, खूप छान अशी मस्त आंबोळी होते. तर आंबोळी कशी करायची ते बघूया. बघू शकता तुम्ही, खूप मऊ लुसलुशीत अशी आंबोळी होते. अगदी ओठाने खावी अशी मस्त अशी आंबोळी तयार होते. आंबोळी म्हटलं की मऊ लुसलुशीतच झाली पाहिजे. बघू शकता तुम्ही, इतकी अशी मस्त मऊ होते. तर वरीचं तांदूळ जर तुम्हाला चालत असतील तर वरीचं तांदळाची थोडंसं साबुदाणा घालून करा किंवा मग नुसत्या साबुदाण्याचीही करू शकता तुम्ही. मी इथे वरीचं तांदूळ थोडंसं घातलं आहे, कारण साबुदाणा पचायला थोडासा जड असतो, म्हणून वरीचं तांदूळ आणि थोडंसं साबुदाणा घालून असं मस्त केलं आहे बघा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. खूप अशी छान मस्त होते ती, ओठाने खावी अशी होते. आणि शेंगदाण्याची किंवा नारळाची चटणी करू शकता. मी इकडे खोबऱ्याची चटणी केले, फक्त खोबरं, मीठ आणि मिरची असं एवढंच वाटलेलं आहे. त्याला फोडणी दिलेली नाही, तुम्ही जिऱ्याची फोडणी देऊ शकता. मी फक्त वाटून घेतलेलं आहे. किंवा तुम्ही दही खाऊ शकता याच्याबरोबर, दह्याबरोबरही खाऊ शकता. खूप अशी मस्त होते. कशी करायची ते बघूया. तर इकडे साबुदाणा घेतला आहे मी, एक पाव वाटी साबुदाणा आहे आणि एक वाटी भरून वरीचं पीठ आहे, वरी आहे, भगर म्हणतात त्याला, वरी म्हणतात. तर दोन्हीचं प्रमाण थोडंसं कमी आहे. एक वाटी भरून मी वरी घेतलं आहे आणि पाव वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा थोडासा कमी वापरला आहे मी. तर आता हे दोन्हीही मिक्स करून छान असं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी वरीच्या तांदूळ जे आहेत ते छान असे लाया फुटूसपर्यंत भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये साबुदाणाही घातला आहे मी आणि दोन्ही एकत्र भाजते. आता याच्यामध्ये मी शेंगदाणे पाववाटी घालणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला, त्याची चव अति बदलते. अगदी बघा तुम्ही एकदा करून. एक पाववाटी शेंगदाणेही घातलेत मी. आणि आता हे सगळं मस्त छान मंद गॅसवर आपण हे भाजून घ्यायचं आहे. छान चरचरीत असा फटफटीत आवाज येतो, तांदूळ भाजलेला, वरीचं तांदूळ भाजलेला आवाज येतो, लाया फुटतात अशा, असं भाजून घ्यायचं आहे.
एक 5 ते 7-8 मिनिट लागतात भाजायला. छान मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, कारण साबुदाणा आणि शेंगदाणे मोठे जाड आहेत, वरीचं तांदूळ बारीक असतात, त्यामुळे लवकर करपण्याची शक्यता असते. म्हणून काय करायचं, मंद गॅस ठेवायचा आणि छान असे भाजून घ्यायचे. बघा, बघू शकता तुम्ही छान असे भाजून झालेत. थोडासा चटचटीत असं राई कसं चटचटल्यावर आवाज येतो तसं ते तांदळाचा आवाज येतो. आता गॅस बंद करायचा आणि याला थंड करून घ्यायचा आणि असे सरसरीत वाटून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरवर वाटायचं म्हणजे थोडंसं सरसरीत येतंच. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे सगळं ओतून घ्यायचं आणि वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जास्त बऱ्याच वेळेला उपवास जर होत असतील तर एकदमच हे जास्त गिरणीतून दळून आणलं तरी चालेल, किंवा घरघंटी कोणाकडे असेल किंवा तुमच्याकडे असेल तर करून घ्या तुम्ही हे. बघा, बघू शकता तुम्ही इतकं बारीक केलेलं आहे मी, जेवढं बारीक करता येईल तेवढं केलं आहे, पण मिक्सरवर असल्यामुळे थोडंसं जाडसर येतंच ते. आता जेवढं पाहिजे तेवढं आपण पीठ मी बाजूला काढून घेते एका भांड्यामध्ये. एक 2-3 चमचे काढून घेतले, जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं. हे पीठ अगदी 3 ते 4 महिने आरामात टिकतं, अजिबात त्याला काही होत नाही, कारण आपण छान खमंग असं भाजून घेतलेलं असतं. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आणि पातळसं असं एक बॅटर करून घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घाला, पाणी एकदम घालू नका. आपल्याला डोश्याचं जसं पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर करायचं, अगदीच पातळ किंवा अगदीच घट्ट करू नका. अजूनही थोडंसं घट्ट वाटतंय मला हे, तर आधी याच्यामध्ये मीठ घालून घेते चवीपुरतं. आता याच्यामध्ये तुम्ही दही पण घालू शकता, पण मी वापरलेलं नाही. जर तुम्हाला दही आवडत असेल तर दही नक्की घाला तुम्ही. मला थोडंसं नाही आवडत किंवा जास्त आंबट खाल्लेलं मला पित्ताचा त्रास होतो, म्हणून मी शक्यतो सगळं टाळते आंबट पदार्थ. थोडंसं पाणी घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आता हे सगळं. इतकंसं झालं पाहिजे हे बघू शकता तुम्ही. आता लगेच आपण आंबोळी सोडायला घ्यायची. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. नॉनस्टिक पॅनवर मी करते, तुमच्याकडे बिडाचा तवा असेल त्याच्यावरही करू शकता तुम्ही. तवा लावून तेल लावून घेतले की थोडंसं पुसून काढायचं, त्याच्यावर तेल ठेवायचं नाही, पुसून काढायचं ते, कारण तेल टाकलं की मग ते बघा तुम्ही पसरायला गेलं की तुमच्या चमच्याला ते बॅटर लागून येणार. थोडंसं तेल टाकलेलं असं ते पुसून घ्यायचं आणि आता एक चमचाभर याच्यात तव्यावर बॅटर सोडून घ्यायचं.
थोडंसं चमच्याने ढवळून घेतलं की जरासं हलकं फुलकं होतं ते पीठ, कारण तसंही आपण भाजून घेतलेलं सगळं म्हणे, त्यामुळे काय होतं पीठ तर एकदम हलकंच झालेलं असतं. पण चमच्याने परत थोडंसं असं हलवून घ्यायचं, बॅटर टाकायचं आणि चमच्याने छान असं पसरवून घ्यायचं. आंबोळी थोडीशी जाडसर असते कारण ती मऊ ठेवायची असते, आंबोळी कडक नसते, अगदी मऊ लुसलुशीतच असते आंबोळी. तसे आपण साबुदाणा घातला आहे त्यामुळे ते जास्त कडक होणारच नाही. थोडंसं तेल किंवा तूप सोडा, अगदी थोडंसं सोडा, पण ते एकदम सुकून आल्यानंतर सोडायचं, ओलं असताना नाही सोडायचं. थोडंसं वेळ द्यायचा आणि मग नंतर सावकाश असं काढून घ्यायचं. उलथून घ्यायचं. बघा मस्त अशी आंबोळी तयार झाली. दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायची आणि आपल्या या आंबोळी तयार झाली. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार. बघा मस्त अशी आंबोळी तयार झाली, पांढरी शुभ्र होते, खायला अप्रतिम लागते, अगदी ओटाने खाल अशी मऊसूत अशी ही आंबोळी तयार होते. अशा प्रकारे हे ज्वारीच्या पण आंबोळ्या करतात.